मी या आंदोलनाकडे जातीचं आंदोलन म्हणून पाहत नाही, तर जरांगे पाटलांचं आंदोलन हे जातीचा प्रश्न घेऊन बलाढ्य, अहंकारी आणि एकाधिकारशाहीच्या सत्तेला लोकशाहीचा बुरखा पांघरून हुकुमशाही रुजवत असलेल्या प्रत्येक पक्ष आणि राज्यकर्त्यांना दिलेलं फार मोठं आव्हान आहे. फार मोठं आव्हान म्हणून मी याकडे पाहतो आणि म्हणून मी जरांगे पाटलांचा समर्थक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे आंदोलन गोरगरीब, सर्वसामान्य, मध्यमवर्गीय, शेतकरी, शेतमजूर असलेल्या प्रत्येक जाती धर्मातील माणसाची खतखत आहे आणि तीच राज्यकर्त्यांनी निर्माण केलेली आहे. गाव पातळीपासून राज्य आणि देश पातळीपर्यंत मस्तवाल झालेल्या राज्यकर्त्यांना उखडून टाकण्याचे सामर्थ्य या चळवळीमध्ये आहे, म्हणून मी जरांगे पाटलांचा समर्थक आहे. ही व्यवस्था परिवर्तनाचं, नवनिर्मितीचं आणि राजकारण समाजकारण याला दिशा देणारं हे बीजारोपण या आंदोलनामध्ये मला जाणवलं. या आंदोलनामधून पुढच्या समाजव्यवस्थेचा पाया मला जाणवला आणि म्हणून मी या आंदोलनाचा, जरांगे पाटलांचा मी समर्थक आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, जरांगे पाटलांचा संवाद दौऱ्याची गती जशी जशी वाढत आहे आणि त्याची लोकप्रियता, त्यांच्या समर्थकांची संख्या जशी जशी वाढत आहे, तशी त्यांना विरोध करण्याची, त्यांना ट्रोल करणाऱ्यांची संख्या देखील त्या पटीमध्ये वाढत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की सध्या बातम्यामधून, न्यूज चॅनल्समधून त्यांचा संवाद दौरा कमी प्रमाणामध्ये दाखवला जात आहे आणि त्याचबरोबर सोशल मीडियामधून बनावट पेज, बनावट प्रोफाईल तयार करून त्यांना टार्गेट केलं जातं आहे, त्यांना बदनाम केलं जातं आहे. विशेषतः ही सर्व सोशल मीडियातील पेजेस असतील, अकाउंट्स असतील, प्रोफाईल असतील, ही सर्व फेक आहेत आणि त्या फेक अकाउंटला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि खुद्द जरांगे पाटलांचे फोटो लावून जरांगे पाटलांनाच विरोध केला जातो आहे, हे महत्त्वाचं. म्हणून असे प्रोफाईल, असे अकाउंट आपण ओळखले पाहिजेत आणि जिथे तिथे ते दाबले पाहिजेत, हे देखील आपलं कर्तव्य आहे. म्हणजे ही लढाई फक्त समोर दिसणारी लढाई नाही, तर ही लढाई व्हर्च्युअल लढाई देखील आहे. ही लढाई सोशल माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, वैचारिकतेच्या पातळीवरती देखील आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून या सर्व लोकांना जेव्हा ते आपला बुद्धिभेद करून आपल्याला या लढ्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करीत आहेत, जसं जसं राजकीय राजकारण शिजत आहे आणि निवडणुका जवळ येत आहेत, तसं आपल्याला आपल्या मुद्द्यापासून, आपल्या लढ्यापासून विभक्त करण्यासाठी ही राजकीय मंडळी वेगवेगळे फंडे नक्कीच राबवणार आहेत आणि राबवले जात आहेत. म्हणून या सर्वांना उत्तर देत असताना मी जरांगे पाटलांचा समर्थक का आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. तर त्या दृष्टीनं मी या ठिकाणी माझी भूमिका मांडत आहे. आपल्याला ती कशी वाटली, त्यामधील मुद्दे आवडले तर नक्कीच कळवा.
सर्वप्रथम मी या आंदोलनाकडे जातीचं आंदोलन म्हणून पाहत नाही, तर जरांगे पाटलांचं आंदोलन हे जातीचा प्रश्न घेऊन बलाढ्य, अहंकारी आणि एकाधिकारशाहीच्या सत्तेला लोकशाहीचा बुरखा पांघरून हुकुमशाही रुजवत असलेल्या प्रत्येक पक्ष आणि राज्यकर्त्यांना दिलेलं फार मोठं आव्हान आहे. फार मोठं आव्हान म्हणून मी याकडे पाहतो आणि म्हणून मी जरांगे पाटलांचा समर्थक आहे. आणि विशेष म्हणजे हे आंदोलन सामूहिक आहे, सर्वांचं आहे. जरांगे पाटील हे केवळ माध्यम आहेत, नेतृत्वही नाही, नेताही नाही. समाजाचा विश्वासू घटक म्हणून, सेवक म्हणून निस्वार्थ आणि तेवढ्याच त्यागाने हे आंदोलन पुढे घेऊन जाताना बदनामी, षडयंत्र, कपट, डावपेच, लाचलुचपत यांना गाडून धीटपणे संघर्ष करणं सोपं नाही आणि तेही पैसा, धन, दौलत, प्रतिष्ठा, सत्ता, गुंडशाही हे काहीही सोबत नसताना ही धुरा आणि विश्वास संपादन करणं आणि टिकवणं हे सोपं आहे का? आणि म्हणून मी जरांगे पाटलांचा समर्थक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे आंदोलन गोरगरीब, सर्वसामान्य, मध्यमवर्गीय, शेतकरी, शेतमजूर असलेल्या प्रत्येक जाती धर्मातील माणसाची खतखत आहे आणि तीच राज्यकर्त्यांनी निर्माण केलेली आहे. गाव पातळीपासून राज्य आणि देश पातळीपर्यंत मस्तवाल झालेल्या राज्यकर्त्यांना उखडून टाकण्याचे सामर्थ्य या चळवळीमध्ये आहे, म्हणून मी जरांगे पाटलांचा समर्थक आहे. ही व्यवस्था परिवर्तनाचं, नवनिर्मितीचं आणि राजकारण समाजकारण याला दिशा देणारं हे बीजारोपण या आंदोलनामध्ये मला जाणवलं. या आंदोलनामधून पुढच्या समाजव्यवस्थेचा पाया मला जाणवला आणि म्हणून मी या आंदोलनाचा, जरांगे पाटलांचा मी समर्थक आहे. हे आंदोलन जात, धर्म, राजकारण आणि सामाजिक विळख्यातून शांतता, संयम, सौहार्द या मार्गाने बुद्धांच्या तत्वाकडे नेणारं सामाजिक पायाभरणीचं माध्यम दिसत असल्याने मी जरांगे पाटलांचा समर्थक आहे, या आंदोलनाचा समर्थक आहे. भांडवलशाही व्यवस्थेकडे पाहण्याचा डोळसपणा देण्याची नवी दृष्टी या पिढीला या आंदोलनाने दिली आहे, जी पुस्तकातूनही मिळाली नसती असा अनुभव दिला आहे आणि म्हणून मी जरांगे पाटलांचा समर्थक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी आजची तरुण पिढी जी भरकटलेली होती, जिचा आत्मविश्वास दुबळा झालेला होता, जिच्यामध्ये नैराश्य आलेलं होतं, अशा सर्व मराठा समाजाशिवाय तरुण वर्गाला एक आत्मबल आणि आत्मविश्वास देणारं आंदोलन, चैतन्य जागवणारं आंदोलन आणि अगदी मरणासन्न अवस्थेत समाज गेलेला असताना त्याला लढण्याचं, जिंकण्याचं बळ देणारं आंदोलन या जरांगे पाटलांच्या माध्यमातून उभा राहिलं आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येनं न भूतो न भविष्यती असा समाज एकवटला, जो की इतिहासामध्ये देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विके एकवटला नव्हता, एका विचारानं एका पातळीवरती आलेला नव्हता. गावोगावो आपण अनेक सप्ते घेतले, अनेकदा धार्मिक कार्यक्रम घेतले, त्या कार्यक्रमामधून जेवढं समाधान मिळणार नाही, त्या सप्त्याच्या गोपाळकाल्यातून जेवढं समाधान मिळणार नाही, तेवढा एकोपा आणि एकत्र जेवण्याचं, एकत्र भोजन घेण्याचं आणि मनोमिलन घडून आणण्याचं सर्वात मोठं काम जे लाखो रुपये खर्चून गावोगाव झा साध्य झालं नाही, तेवढं साध्य वाशीच्या एका मुंबईच्या एका आंदोलनाने झालं. आणि ही सगळ्यात मोठी प्राप्ती, हा सगळ्यात मोठा आनंद. आणि त्याचबरोबर जे नवतरुण आहेत त्या तरुणांना, त्या तरुणांच्या मनामध्ये राज्यकर्त्यांनी जे काही गारूड घातलेलं होतं, राज्यकर्त्यांनी जे काही बेगडी पांघरूण घातलेलं होतं आणि राज्यकर्त्यांनी जे काही मतलबाचे बुरखे पांघरलेले होते त्या ते सर्व या आंदोलनाने आणि जरांगे पाटलांनी टराटरा फाडून बेनकाब केले आणि तरुणांना जागं केलं. हे सगळ्यात मोठं यश या निमित्तानं जरांगे पाटलांना दिलं, म्हणून मी त्यांचा समर्थक आहे. मराठा समाजाच्या आंदोलनाला, मराठा आरक्षणाला यश अपयश किती मिळालं या अंगाने विचार करण्यापेक्षा या माध्यमातून आपण काय प्राप्त केलं आणि काय आपल्या हाताशी लागलं हे अधिक महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं ही मांडणी आज मी आपल्यासमोर केलेली आहे. आपल्याला ही माहिती, हे मत, हा विचार कसा वाटला ते नक्की सांगा. योग्य वाटला तर आपल्या समाज बांधवांपर्यंत हा पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.